तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे धनत्रयोदशी. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मस्तपैकी इथं चित्र मांडण्याचं काम चालू झालेलं आहे.
मस्तपैकी.
शिव आणि शरा फटाके फोडतायत. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल, किल्ल्याचं काम थोडंसं राहिलेलं, तर ते भाऊजींनी रात्री पूर्ण करून घेतलं. मस्तपैकी झेंडे वगैरे पहा कसं एकदम भारी लुक आलाय किल्ल्याला. तर आता शिवचं आणि भाऊजींचं किल्ल्यावर चित्र मांडणं चालू आहे.
सिंहाची गुफा इथं आहे.
तर तुम्ही पाहू शकता सासूबाईंनी मस्तपैकी रांगोळी काढलेली आहे. महाराजांना उचला ना,
नाना तो छत्रपती शिवाजी महाराज आहे.
चित्र देत नानाच्या हातात बाळा पटापटा. फटाके वाजवतीयस?
मम्मी शराला अरे बाबा.
वाजव, घेणार ना.
मी नंतर गेले ना आतमध्ये की मग पूर्ण घ्या.
बरं बरं झालं की सांग, घेते.
वाजतात की शरा पुसते नाही. तू खाली नीट नाही टाकत.
जोरात वाजव शरा.
डमरू.
ही कस.
कुस्ती कुठे आहे?
तर इथं भाजीवाल्या भाजी विकायला बसलेल्या आहेत. महाराज सिंहासनावर विराजमान झालेले आहेत.
कुस्ती कुठे?
तुम्ही काय कुस्तीवाल्याची सारखी जागा बदलताय? नाही सॉरी, हनुमान आहे.
घोडा.
घोडा पागेत असतो ना.
वाघ कुठून आणलं इथं?
वाघाला गुहाच नाही केली ना नानी. आहे बाकी तो आहे आहे गुहा आहे.
सिंहाची गुहा आहे.
सिंह आणि वाघ एकाच गुहेत राहत आहेत.
भाजीवाली कुठे?
एक भाजीवाली इथं आहे, सैनिक आहे तिथं.
खाऊ पकडलेले.
ते काय आहे भाऊजी?
कुणीतरी खाऊ पकडलं.
तोफवाला.
तो खाऊ पकडलेला शिवाजी महाराज. मम्मा तिथं का ठेवलं? तो काय शिवाजी महाराज?
तर इथं भाऊजींचं पूर्ण किल्ल्यावर चित्र मांडून झालं आहे. तुम्ही पाहू शकता, असं भारी वाटतंय ना किल्ला. तर मस्तपैकी पंत्या वगैरे लावलेल्या आहेत आणि सासूबाईंचं चालू आहे देवाचं पूजन. तर सासूबाईंनी मस्तपैकी पूजेची मांडणी वगैरे केलेली आहे आणि पूजा थोड्या वेळाने करायची आहे. तोपर्यंत कारभाऱ्यांनी पण मस्तपैकी छत्रपती शिवाजी महाराजांसमोर दिवा लावलेला होता.
पहिला पाऊस लावू आपण मम्मी. पहिला आपण पाऊस लावू.
थांब, एक फुलभाजा पेटला ना बाकीचे सगळे पटापटा पेटतात.
हा इथं पेपर. पप्पा तिथं पाऊस आहे.
घे हातात, हातात घे शरा.
द्या पप्पा.
उड्या मारा ताई शरा. इथं इथं दुसरा फुलभाजा घ्या ना लगेच हे करायला,
घे बाळा दुसरा फुल.
कारण की ते फुलभाज्याने फुलभाज्या लवकर पेटतो, तसं पेटणार नाही लवकर. घाबरती कशाला शिव?
शिव कशा तू घाबरत?
मला द्या नाही पप्पा.
हा
पेटव, फेक ना.
पाण्यात लावलं रे.
ठेवायचं बाळा.
तिकडे ठेवायचं रांगोळी पशी.
तिकडे ठेवायचं, तिने पाच तिकडे गेली.
ये.
अगं ने ना आई.
घरे येड्याने इकडे धर त्याला इकडे. जरा माणूस जरा बघून घे शिव.
आई.
<laughs> अचानक चालू झाला.
ते उलट्या नीट नव्हतं ठेवलं का?
अहो ते खरबुड्या जागेवर आहे ना, त्याच्यामुळं
परत आणि परत
गाडीकडे येईल.
नाही ऐकलं.
तिथंच लाव ना पुढं.
खतम, bye bye tata see you.
काय झालं? दिवा विजला का?
खतम, bye bye tata see you,
नाही नाही, आहे आहे आहे.
bye bye. आता एक तडी लावा आपण दोघी.
लय टाइम घेतो.
अहो मग तो फुलभाज्या आणि फुलभाज्या लवकर गेला, आता गेला.
झाली दिवाळी, गेली दिवाळी, आली दिवाळी, गेली दिवाळी, आली दिवाळी, आली गेली दिवाळी, आली दिवाळी, आली गेली दिवाळी, पावलाने दिवाळी, दिवाळी दिवाळी आली लाईटी सजून, फटाक्याचे मिठाई लागले अंगला, आली आवरे आवरे.
ए वाढी आताशी आली. पेटतोय का नाही राव? मनाने गाणं तयार करतेस. <laughs> पेटला फायनली, पेटला फुलभाज्या. त्याने लगेच दुसरा पेटून घ्या, म्हणजे वेळ नाही लागणार.
हा, बघ लगेच जाते. ए जा पकड पळ म्हण. दिन दिन दिवाळी म्हणा की ए ढमे.
हा व्यवस्थित ताई.
हा, लागला. फटाकडे काय डुबली.
फुस निघाला वाटतं. जाऊ नको पुढं,
पाऊस लाव बाळा.
पाऊस ना पाऊस घे हा, घे पुढं, घे तिकडे पाऊस.
त्याला जरा लेट करंट आहे फटाक्याला, म्हणून तो उशिरा पेटतोय.
तुमच्या
हा उशिरा हो.
माझं संपलं.
तर आहे ना आता आपण सापाच्या गोळ्या लावून पाहूयात. एका एक ठेवू सगळ्या. तर चला आता आपण पाहूया किती मोठा साप होतोय, पडला ते सगळं खाली.
अगं दोन दोन ठेव मम्मी, पहिले दोन.
पण एकच
त्या लाकडावर ठेवण्यापेक्षा जमिनीवर का नाही ठेवत?
असं करू का?
हमसे डरना नहीं लेते तिथं जाऊ.
हे लांब थांबा, धूर त्याचा येत निघतो जास्त.
खतम खतम, bye bye tata see
हे काय आजच्या दिवस पेटत नाही. खूप प्रयत्न केला पण काही जमलं नाही, त्याच्यामुळे आता कारभारी बसले ते साप पेटवायला. अहो पेटत का नाहीये ते? गोळ्या पण डुप्लिकेट आहे काय? हा हा व्हायला लागला, व्हायला लागला, व्हायला लागला. अरे फुस.
bye. 1 2 3 go.
अरे
मम्मी,
अहो, किती पावर आहे त्याला.
खतम, बाय बाय.
आता तडतडी इशारा वाजलो, बुम बुम बुम. लागली लाग.
अरे बाबा, पहिला कुठे
सर मागो फटाके वाजवायला या.
मम्मी.
घे नाही.
ओ तो पाऊस लावायचा राहिलेला आहे बर का.
लाव ना ते, लाव ना गाडी लाव ना.
घे ना अजून घे, लगेच दुसरा फुलभाज्या तयार ठेवा, तो पेटायला लय उशीर घेतोय. काढ आहे ना इथं एका साईडला टाका, नाही तर तुम्हाला चटका बसेल.
ही लावती तडतडी.
तर अगोदरच सासूबाईंनी पूजा मांडून ठेवलेली. त्याच्यानंतर मग मस्तपैकी सासूबाईंनी, कारभाऱ्यांनी आणि सायलींनी देवाची पूजा वगैरे करून घेतली.
तडतडी.
तडतडी आता तडतडी कशी तडतडी बघूयात. शिव ओरडा करायचं नाही हा. ही अशी तडतड करते म्हणून नाव तडतडी असेल आहे ना.
गाईस, हे बघा कशी तडतडते आता. हे बघा कशी
हा ही पडली का?
बघितली का गाईस कशी तडतड तडतडी आहे परत. गाईस बघा, ही तडतडी आली. मी आता मी बघ.
हवेतच फटाके का फोडताय तुम्ही? जमिनीवर काही जागा संपली आहे का?
Mummy, mummy,
का उठायचा कंटाळा आलाय?
mummy.
कृपया मुलांनी असे स्टंट करू नका.
तर आहे ना आता आपण पाहूया किती मोठा साप होतोय. अरे ताई शाला इकडं बघा,
Oh my God!
जवळ ये ना, जवळ ये ना. जा ना पुढे, डायरेक्ट जवळ लय भारी.
जवळ या ना हो.
खालून खालून.
Wow.
दरवाजा लावून धुरात जातोय.
Wow.
नाही, नको नको लावू.
Direct इंद्रधनुष्यासारखं.
अरे हा 3-4 पॅकेटचा किती मोठा साप झालाय. थांबा त्याला आपण गरम असेल का हो?
गरम.
अरे इकडे बघा,
मम्मी साप पकडला.
इथं टाकू. तरी तर भाऊजींचा फटाके फोडणे चालू आहे. तुम्ही ना हाताने स्टंट करू नका. तर आता आपण हा स्काय शॉट लावणार आहोत. ओपन करा बरं भाऊजी. सापडत नाहीये का वात? हाय हाय हाय. आमचं हेच डिसाईड करणं चालू आहे की नक्की स्काय शॉट कुठं लावायचा. चाकापाशी गाडीच्या तिकडं घ्यायचं, याच्यापाशी. ओपन नका करू. 1 2 3. ए वरती बघा, वरती ढचकता कशाला तुम्ही? वर बघा, वर आकाशात. चला या बाहेर. ताई शरा फुस गेला काय?
नका जाऊ पुढं, पुढं नका जाऊ होतो.
थांबा, पुढे नका जाऊ लगेच कोणी. झाले का भाऊजी? आपण झालंय का?
तडतडी लावती वाटते मम्मी.
सरळ लावा विराज.
काय नाही येत.
वरती भुईच्या.
अरे.
विजला रे मनवा, विजला.
विजला विजला.
तर मंडळी, I hope तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असावा. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला किल्ला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका.